मराठा मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय. हम सब एक है, हम सब एक है.
व मनोजदादा जरांगे पाटील यांचं पोस्टर या ठिकाणी मुंबई मोर्चेचे लावलेले होते. काही अपराधी प्रवृत्तीच्या माणसांनी जाणून बुजून त्यांची विटंबना केलेली आहे. त्या निषेधार्थ
आम्हाला बी शांतता पाहिजे. आम्ही शिवछत्रपतींचे 18 पगड जाती धर्मातले इथं मावळे बसलो. त्यांचा विचार होता सगळ्यांनी गुणी गोविंदाने राहण्याचा, पण मात्र या ठिकाणीच तो हरताळ का फासला जातोय याचा विचार व्हायला पाहिजे. आणि ही बीडच्या पिंपळनेरच्या पोलीस ठाण्याला विनंती राहील की 2 ते 3 दिवसात सोमवारच्या आत त्याचा शोध लावावा, तंत्रज्ञानाचा वापर करावा. गावकरी तुम्हाला मदत करीत आहेत. मी 2-3 गावकऱ्यांनी तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती बी दिली होती, त्याबद्दलची संशयित बी सांगितले होते, पण पुढे काय झालं? काहीच नाही. अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजेत, त्यामुळे याची काळजी घ्या. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. अरे एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, राष्ट्रमाता अहिल्यादेवींचा विजय असो. मनोज दादा तुम्हाला.